नगरच्या आशिष त्रिभुवनचा शिर्डीतील 'Influencers स्पर्धेत अभूतपूर्व विजय. शिर्डी येथे नुकतीच आयोजित करण्यात आलेली 'Influencers स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. राज्यभरातून आलेल्या अनेक स्पर्धकांमध्ये नगरच्या आशिष त्रिभुवन याने आपल्या सर्जनशीलतेने आणि प्रभावी सादरीकरणाने बाजी मारत प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेअंतर्गत प्रत्येक स्पर्धकाला आयोजकांनी दिलेल्या विशिष्ट विषयावर आधारित रील तयार करायचा होता. आशिषने आपल्या कल्पकतेचा वापर करत एक दर्जेदार आणि भावस्पर्शी रील साकारली. परीक्षकांच्या विशेष पसंतीस उतरलेल्या या रीलमुळे त्याला प्रथम क्रमांकाचा सन्मान प्राप्त झाला. आशिषच्या या यशामध्ये प्रशांत जठार, प्रदीप वाळके आणि सारंग देशपांडे यांचे विशेष मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. त्यांच्या मदतीने आणि प्रेरणेमुळेच आशिषने आपल्या कलागुणांना योग्य दिशा देत हे मोठे यश मिळवले. या विजयाबद्दल आशिष त्रिभुवनचे सर्वत्र अभिनंदन होत असून आगामी काळात त्याच्याकडून आणखी उल्लेखनीय कामगिरीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.